नमस्कार, आज आपण रेसिपी पाहणार आहोत सोलकडी. त्यासाठी लागणारे साहित्य: नारळ एक मोठा, त्याचं खोबरं काढून घ्यायचं आहे. आमसूल एक वाटी भिजत घातले आहे. त्यानंतर 4 मिरच्या, 8-9 लसूण पाकळ्या, आलं 1-1.5 इंच, जिरे 1.5 चमचा आणि कोथिंबीर इत्यादी साहित्य घ्यायचे आहे. आता आपण मिक्सरला खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. आपण खोबरं बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये आलं, लसूण, जिरे, मिरची इत्यादी घालून व याचे दूध काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण ओल्या खोबऱ्याचं दूध काढून घेतलं आहे. आता त्याच्यात आपण आमसूलचं पाणी घालणार आहोत. हे असं गाळून घालायचं आहे. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे व ते आता चाळणीने गाळून घालायचं आहे. अरे हे चाळणीने गाळून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्याचं दूध काढण्याची पण प्रक्रिया अशीच आहे. खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलं की ते चाळणीनं गाळून घ्यायचं आहे व खोबऱ्याचं चोथा टाकून द्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. अशा प्रकारे आपली आता सोलकडी तयार आहे. अशा प्रकारे आपली सोलकडी तयार झाली आहे. आणखीन एक म्हणजे आपण आमसूल घातला आहे, आमसूलचं पाणी करून घातलं आहे. त्याच्याऐवजी आपण आगळ ही घातला तरी चालतो. याला फक्त आंबटच अशी चव नाही तर नारळाच्या दुधाची पण चव आहे. बाहेर तुम्हाला शक्यतो असं इतकं दाट मिळणं शक्य नाही, त्यामुळे तुम्ही घरच्या घरी ही रेसिपी ट्राय करून नक्की बघा व आमची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कशी वाटली रेसिपी तेही आवर्जून सांगा. Thank you.